तरी जर काही वेडवाकडं असेल तर सापडेल. वेडवाकडं जर काही नसेलच तर सापडू शकत नाही ना. अजून दोन दिवस, अजून दोन दिवस चालेल. काही नाही, कागदपत्र वगैरे चेक करतायत, व्यवहार चेक करतायत.
काय सांगाल, आतापर्यंत काय काय चेक केलं?
नाही, त्यांनी काही जरी चेक केलं तरी जर काही वेडवाकडं असेल तर सापडेल. वेडवाकडं जर काही नसेलच तर सापडू शकत नाही ना. आणि त्यांना जे असं अनैसर्गिक पद्धतीने वाढलेल्या इस्टेटीची अपेक्षा असते या लोकांना, तशी काही सापडू शकत नाही या लोकांच्या. महाराष्ट्रात काही तर घरं असतील ना अशी की जी व्यवस्थितच आहेत पहिल्यापासून. असं नसतं. सगळ्या पुढाऱ्यांना एकाच तागड्यात तुम्ही तोलू शकत नाही ना.
अधिकाऱ्यांकडून असा विलंब का लावला जातोय? जवळजवळ आता अठ्ठेचाळीस तास झालं अं, हे.
नाही नाही, they are very good. अधिकारी फार चांगले आहेत, प्रत्येक कागद ते बघतात, कोणाबद्दलही आम्हाला तकलीफ नाही.
साधारणतः आजचा तिसरा दिवस आहे, अठ्ठेचाळीस तास पूर्ण होऊन गेलेले आहेत. आज चौकशी संपेल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, आज नाही,
साधारणतः किती दिवस चालेल असं तुम्हाला वाटतंय?
अजून दोन दिवस, अजून दोन दिवस चालेल.
दोन दिवस चालेल. साधारणतः काय काय आता चौकशी आणखी नेमकी काय काय चेक करताय? साधारणतः पुण्यातली तर चौकशी थांबवली असं कळतंय, नेमकं पुढचं काय झालं?
ते थांबलं सगळं. काय नाही, कागदपत्र वगैरे चेक करतायत, व्यवहार चेक करतायत, तर काय निघणार आहे? काही निघणार नाही.
राजकीय हेतून किंवा राजकीय पद्धतीनं ही चौकशी लावली गेली असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला देखील तसं तुम्हाला तसं वाटतं?
नाही, मला मला नाही वाटत तसं. नाही, तसं वाटत नाही मला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.